म्हणजे आम्ही सांगतोय म्हणून विश्वास ठेवायची गरज नाही. वस्तुस्थिती आहे की आहे तो रस्ता तोट्यात चाललेला आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण चिंतेत पडलेला आहे की आता हा रस्त्या रस्ता तोट्यात चाललेला आहे, पुढे कसं चालायचं, याचं गणित कसं करायचं, टोलची मुदत अजून किती वाढवायला लागत्या, ह्या चिंतेत ते गडकरी पडले तिथं. तुम्ही कधी गडकरींना खाजगीमध्ये विचारला, मी विचारलेला आहे म्हणून सांगतो, मी त्यांना एकच प्रश्न विचारला, काय हो गडकरी साहेब, तुम्ही राष्ट्रीय महामार्ग देशभरामध्ये सगळीकडे बांधलेला आहे, म्हणजे तुम्ही स्वतः जरी गुगलवर चेक केलं, राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाची साईट ओपन केली तर त्याच्यामध्ये तुम्हाला सापडेल की नॅशनल हायवे देशभरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये जे रस्ते बांधते त्यातल्या सहा पदरी रस्त्याला एका किलोमीटरला खर्च किती येतोय ती जर का तुम्ही बघितलं तर तुम्हाला उत्तर सापडेल पस्तीस किलोमीटर. गडकरींनी मला तेच उत्तर दिलं, पस्तीस कोटी. म्हणजे गडकरींनी मला तेच उत्तर दिलं, पस्तीस कोटीमध्ये आम्ही एक किलोमीटर सहा पदरी रस्ता बांधतो. शक्तीपीठ महामार्ग आणि त्यासाठी एवढ्या पोलीस गाड्या, एवढा बंदोबस्त, याच्या पाठीमागचं रहस्य काय कळालं का तुम्हाला? एकूण आठशे दोन किलोमीटर लांबीचा हा रस्ता शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयाला करणार असं त्यांचा आता अंदाज आहे. म्हणजे ते वाढतंय, मला माहित आहे. महाराष्ट्रामध्ये एकही प्रकल्प सुरुवातीला सांगितलेल्या खर्चामध्ये झालेला नाही आहे, हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे. तरी सुद्धा ही प्रामाणिकपणानं शहाऐंशी हजार तीनशे कोटी रुपयाला हा शक्तीपीठ महामार्ग करणार आहेत असं गृहीत धरलं तरी शहाऐंशी हजार तीनशे भागिले आठशे दोन किलोमीटर रस्त्याची लांबी आठशे दोन किलोमीटर आहे. हा जर भागाकार केला तर तुम्हाला उत्तर येईल एकशे सात कोटी वीस लाख. म्हणजे यांचा एक किलोमीटर कितीला बसतोय? एकशे सात कोटी वीस लाखाला बसतोय. पस्तीस लाख पस्तीस कोटी कुठं आणि एकशे सात कोटी म्हणजे अहो म्हस आहे एवढी, रेडको आहे एवढं, पटतंय का तुम्हाला हे? म्हणजे या राष्ट्रीय महामार्ग देशभरामध्ये बांधायला लागलेला आहे पस्तीस कोटीमध्ये एक किलोमीटर, हे एकशे सात कोटीमध्ये बांधायला लागल्या. आणि ही काय चिल्ली पिल्ली आता मेळावा घेऊन सातबारा गोळा करून ही काय सांगायला लागले की नाही शक्तीपीठाला आमचा पाठिंबा आहे, हे लक्षात आलं का? का चाललंय हे तुम्हाला मी सांगतो.
शाळवाची मळणी झाल्यावर कडबा बांधतोय आपण आणि मग पावसाळ्यासाठी म्हणून बडीम रचून ठेवतोय. त्या बडमीच्या भोवती पाला पाचोळा गोळा होतोय. त्या पाला पाचोळ्यात चार दिवस जनावर जगतात, एवढा पाला पाचोळा गोळा होतोय. हे ह्यातनं किमान पन्नास हजार कोटी रुपये आणायचा यांचा डाव आहे. आणि मग पन्नास हजार कोटीची ही बडीम रचायला लागल्यात, आपल्या वाटणीला पाला पाला पाचोळा तर येईल म्हणून ही पेढी त्याच्या मागे लागल्यात व्हायला पाहिजे. आलं का लक्षात तुमच्या? बडीम यांच्या वाटणीला नाही, बडमी त्यांची वाटणी नाही, पण पाला पाचोळा मिळेल ह्या आशेनं ही सगळी लागलेली आहेत. आणि त्याच्यावर किती विश्वास ठेवायचा आता तुम्ही ठरवा. म्हणजे गावात एखादं जर कोण बेणं निघालं, हे व्हायला पाहिजे एक शक्तीपीठ म्हणलं तर हे पाला पाचोळ्याच्या आशेनं तिकडे गेलं एवढं समजा. हा, आणि मग कारण ह्याचं काय असायचं नाही, असलं तर त्याच्यावर सतराशे साठ बँकाचं कर्ज असणार. आणि मग माझी गेली तर जाऊ दे. आणि मला शक्यतो मला वाटतं की ज्याची जमीन जाते तो म्हणतच नाही जाऊन दे, ज्याचा ते ज्याच्या नावावर गट नंबर आहे पण कब्जामध्ये जमीन नाही, दुसऱ्याच गटात फक्त नाव आहे, त्यातलं एखादं म्हणत असेल, कारण ह्याचं काय जात नाही, गेलं तर भावात जाणार आहे, एक सुद्धा नाही. मग अशी अनेक गाव आहेत. आणि त्यामुळं या असल्यांच्या बातम्याकडं आणि असल्यांच्या बातम्या सुद्धा मोठ्या मोठ्या छापून येतात, त्या येणारच, कारण याच्या पाठीमागे मोठं अर्थकारण आहे. किमान पन्नास हजार कोटी रुपये काढायचे आहेत म्हटल्यानंतर हे सगळं होणारच. हे गृहीत धरून आपल्याला या शक्तीपीठाला विरोध केला पाहिजे. आम्ही विकासाला विरोध करतोय याच्यातला भाग नाही. अरे रस्ता आहे ना तिथे, तो पाहिजे तर अजून चार पदरी वाढवा त्यात. त्या तो रस्ता जिथून गेलाय त्या शेतकऱ्यांची मानसिकता झाली, आता थोडं गेलंय राहिलेलं गेलं तरी चालतंय, ही मानसिकता अजून शिल्लक आहे त्यातलं. हा अजून कारण सहा पदरी आठ पदरी लागणार असं गृहीत धरून त्यांनी जागा घेतलेली आहे, केलेलं आहे. आणि मग नवीन कशासाठी? आणि काही लोक एवढं मिळणार आहे तेवढं मिळणार आहेत असं जे सांगतात तेही तुम्हाला सांगतो. एक तर त्या रस्त्याला पैसे गेले त्याच्याबरोबर तुलना करू नका. ते बोरगाव असेल, बाकीची गावं ज्या ज्या गावातनं शिरडोन म्हणा, या गावातनं गाव काय सांगतात त्या बोरगावच्या पाहुण्याला विचारा.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.